डॉक्टर श्री नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानचा पर्यावरणपूरक उपक्रम गणेशोत्सव काळात राबवण्यात आला. श्री सदस्यांकडून मुंबईतून सुमारे 6742 टन निर्माल्य गोळा करण्यात आले असून त्यापासून खत निर्मिती करण्यात येणार आहे. मुंबईतील गणेशोत्सव उत्साहात साजरा करताना पर्यावरण रक्षणाचे भान ठेवत डॉक्टर श्री नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठान, रेवदंडा यांच्या वतीने निर्माल्य संकलन व खत निर्मिती हा स्तुत्य उपक्रम दरवर्षीप्रमाणे यंदाही राबवण्यात आला. प्रतिष्ठानच्या 5,000 श्री सदस्यांनी गिरगाव आणि जुहू या चौपाट्यांवर जाऊन एकूण 6742 टन निर्माल्य गोळा करून एक स्वच्छतेचा संदेश दिला आहे. हा उपक्रम पद्मश्री डॉक्टर श्री आप्पासाहेब धर्माधिकारी आणि रायगडभूषण डॉक्टर श्री सचिनदादा धर्माधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली राबवण्यात आला. विसर्जनासाठी आलेल्या भाविकांनी देखील या उपक्रमाला भरभरून प्रतिसाद दिला. निर्माल्य स्वखुशीने श्री सदस्यांकडे सुपूर्द करून पर्यावरण रक्षणात आपले योगदान दिले आहे. गिरगाव आणि जुहू चौपाटीवरच खत निर्माण करणारी यंत्रे बसवण्यात आली होती. श्री सदस्यांनी भाविकांकडून गोळा केलेल्या निर्माल्यापैकी फक्त फुले आणि पाने या यंत्रामध्ये टाकली. हारामधील धागे दोरे वेगळे करण्यात आले. यंत्रामार्फत फुलांचा चुरा करून तो गोण्यांमध्ये साठवण्यात आला. त्यापासून गांडूळ खताची निर्मिती केली जाणार आहे. हे सेंद्रिय खत प्रतिष्ठानच्या विविध वृक्षारोपण उपक्रमामध्ये वापरले जाणार असून यामुळे प्रदूषण कमी होण्यास मदत होणार आहे, असे श्री सदस्यांनी सांगितले. या उपक्रमाच्या ठिकाणी राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, गृहमंत्री योगेश कदम, भाजपा मुंबई अध्यक्ष अमित साटम, आमदार अशोक चव्हाण, मंत्री मंगलप्रभात लोढा, अनिल परब, उपायुक्त भाग्यश्री वर्तक, सहाय्यक आयुक्त चक्रपाणी अल्ले, अमृता फडणवीस, सुखराज नाहर, निरंजन हिरानंदानी, मिकी मेहता आदी मान्यवरांनी भेट देत श्री सदस्यांचे कौतुक केले. Express news, Mumbai.